असं आहे की आज ज्याप्रमाणे महायुतीचं सरकार काम करत आहे, ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेब काम करत आहे, आता त्या बंद झालेल्या, गंजलेल्या, सुकलेल्या उबाठामध्ये राहणार कोण? ते दुकानामधला मालक संपलेला आहे, दुकानाचा जो मालक आहे तोच पुरा संपलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता काहीच उरलेलं नाही आहे. त्या बंद दुकानामध्ये, गंजलेल्या सुकलेल्या दुकानामध्ये राहणार कोण? म्हणून प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने भविष्य शोधतोय. आणि भार आणि भास्कर जाधव एवढे सिनियर असताना पण जेव्हा विरोधी पक्ष नेत्याचं जेव्हा नाव द्यायचं जेव्हा वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेचंच नाव पुढे केलेलं आहे. म्हणजे भास्कर जाधवांना तिकडे सतरंजाच उचलायचे आहेत आणि म्हणून त्यांना आता नाराजगीशिवाय दुसरा पर्यायच राहिलेला नाही आहे. एवढे आठ आठ नऊ नऊदा निवडून आल्यानंतर जेव्हा विरोधी पक्ष नेत्याचं जेव्हा नाव आता पुढे करायचं होतं तेव्हा आदित्य ठाकरेचं नाव पुढे केलेलं आहे. म्हणून आता भास्कर जाधवचं तिथे इनिंग संपलेली आहे. फक्त आता तिथून आपल्या आजूबाजूच्या सतरंजा उचलणं, मोबाईल बिबाईल उचलणं एवढं काम राहिलेलं आहे. आणि म्हणूनच आता तुम्हाला नाराजगी वाढत असताना दिसणार आहे. आदित्य ठाकरे देशामध्ये राहुल गांधी जसं भाजप भाजप वाढवतोय तसंच राज्यामध्ये आदित्य ठाकरे राहुल गांधीचाच रोल प्ले करतोय, खेळतोय. आमच्याकडे पण महाराष्ट्र व्हर्जन ऑफ पप्पू आहे, त्याचं नाव आहे आदित्य ठाकरे.